व स्वराज्य स्थापन करणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज, तसेच या मातीतल्या माणसाला जगावे कसे असे शिकवणारे धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज व आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व first missile man A P J Abdul Kalam आणि सर्व महापुरुषांना वंदन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो. आज व्यासपीठावर विराजमान आमचे वंदनीय Sushil kanse सरांनी एक अतिशय सुंदर विषय दिलेला आहे. त्या विषयाचे नाव आहे तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तर या विषय हा विषय माझा आवडता विषय आहे. तर या विषयाचा या गोष्टीचा अर्थ म्हणजे असतो आपणच आपल्या स्वतःच्या जीवनाचे शिल्पकार आहोत. आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार कसे असतो? आपण आपल्या जीवनात स्वतःला नेहमी मदत करतो. आपल्या आपण पुढं खचलो असलो आपल्या जीवनात तर त्या प्रॉब्लेममधनं आपण आपली आप आपण आपली सुटका करतो. त्यानंतर अशा इतर गोष्टी आहेत. तर आपल्या जीवनाचे शिल्पकार बनण्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात, जसे शिस्त, वेळ, कष्ट आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे संगत. तर संगतीचे एक खूप सुंदर उदाहरण आहे. संगत म्हणजे एखादा माणूस एक खूप चांगला द देवधर्म आणि अशा काही दुसऱ्या गोष्टी असं घाण गोष्टी खात नसेल, त्याला त्याला जर का एका घाण मित्राची संगत लागली जो की दारू पित असेल आणि सिगरेट वगैरे पित असेल, तो म्हणेल त्याला एकदा एकदा ट्राय कर, एकदा ट्राय कर. मग तो नेहमी मग ते तो तर त्याला ट्राय केल्याशिवाय सोडणार नाही. मग त्याने एकदा ट्राय केली तर त्याला त्याची लत लागल. मग तो त्याला तो त्याच्या मित्राला जाऊन बोलणार की चल आता जर मला आपण जाऊन दारू पिऊ, सिगरेट पिऊ, असं त्याला लत लागणार. दुसरं म्हणजे कष्ट. कष्ट आपण आपण नेहमी आपल्या जीवनात करतोच आणि केले पाहिजे, कारण कष्टाशिवाय जीवन काही उपयोगाचे नाही. काम हे माणसाला प्रिय असले पाहिजे. आणि तिसरे म्हणजे तिसरे म्हणजे शिस्त. शिस्त आपल्याला खूप महत्त्वाची असते. शिस्त म्हणजे कशी आपली शिस्तीचे एक उदाहरण आहे. आपण जर का रोज सकाळ आपण जर का रोज सकाळी ठरवले रोज उठ रोज ठरवले की आपण रोज सकाळी उठून व्यायाम करणार आणि काय आपण जे आपला छंद आहे त्याची प्रॅक्टिस करणार, तर आपण नक्कीच यशस्वी होणार. कारण की शिस्त ही माणसा माणसाच्या आयुष्य जीवनाची एक गुरुकिल्ली आहे. आपली जीवनशैली ही माणसा आपली जीवनशैली ही खूप महत्त्वाची असते आणि तिला सुधारण्यासाठी आपल्या आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार बनले पाहिजे. तर शिल्पकार कसे बनायचे? त्यासाठी आपल्याला या वेळ, कष्ट, मेहनत, धाडस या सर्व गोष्टी आपल्याला जोपासल्या पाहिजे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में भी उड़ान होनी चाहिए, हौसलों में भी उड़ान होनी चाहिए. तर हे शेरोशायरीचा अर्थ असा असतो की आपल्याला फक्त काय पंख असून फायदा नसतो, तर आपल्याला त्याच्या त्या पंखांमध्ये ताकदही पाहिजे आणि त्यांच्यामध्ये हौसले पण पाहिजे असतात. तेव्हा जाऊन आपण एक चांगली ग गगन भरारीची झेप घेऊ शकतो. त्याशिवाय काय कामाचे नसते. तर शिल्पकार आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार हे क बनणे खूप महत्त्वाचे असते. आणि तसेच आपण आपल्या इतरांना, आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या लोका, आपल्या नातेवाईकांना ह्यांनाही त्यांच्या जीवनामध्ये मदत केली पाहिजे. तर असं कोण नसतं की जे की आपल्या ते आपलं आपलं बोज दुसऱ्या दुसऱ्यांच्या डोक्यावर घेणार. आ, कधीच आपण ते आपल्या आपलं त्यांचं सगळं आपलं काम ते स्वतः कधी घेणार नाही आणि आपण पण कधी त्यांच्यावर असं अवलंबून राहायचं नाही की हे माझं सगळं करून टाकतील, मी काय करणारच नाही, फक्त आराम. तर असं करून आपण कधी शिल्पकार बनणार नाही. शिल्पकार बनण्यासाठी आपल्याला काय खूप काही गोष्टी कराव्या लागतात. तुझं ना जमीन पैदा कर ना आसमां पैदा कर, ना जमीन पैदा कर ना आसमान पैदा कर. अगर यदि तुझे रचना एक नया इतिहास, अगर तुझे रचना एक नया इतिहास, तू तेरे अंदर का आत्मविश्वास पैदा कर, तू तेरे अंदर का आत्मविश्वास.